सामाजिक कार्यकर्ते नागनाथ कदम यांच्या तक्रारीनंच तहसीलदार निलंबित. माढा येथील तहसीलदार विनोद रणवरे यांना शासनानं निलंबित केलंय. मात्र यांची लेखी तक्रार उपळाई तालुका माढा येथील सामाजिक कार्यकर्ते नागनाथ कदम यांनी केली होती. याच तक्रारीचा आधार घेत विभागीय आयुक्तांनी ही कारवाई केली आहे. माढा तालुक्याच्या आमसभेतही त्यांच्यावर आरोप करण्यात आले होते, परंतु याला लेखी पुरावा नव्हता. तहसीलदार रणवरे यांच्या कारभाराची चौकशी करून त्यांना बडतर्फ करण्याचं वृत्त प्रकाशित झाल्यानंतर गेली तीन महिने झाले नागनाथ कदम हे तालुका उपजिल्हाधिकारी ज्योती आंबेकर यांच्या कार्यालयात सतत हेलपाटे मारून विविध पुरावे आणून त्यांच्या विरोधात तक्रारीला जोडत होते. तीन वेळा उपजिल्हाधिकारी यांनी त्यांची सुनावणी घेऊन विविध पुराव्यांसह अहवाल शासनाला पाठवला होता. तहसीलदार रणवरे यांची शासनानं सर्वात मोठी फसवणूक केली ती म्हणजे माढा येथील जगदंबा सूतगिरणीवर असलेल्या शासनाचा अडुसष्ट कोटी रुपयांचा बोजा त्यांनी बेकायदेशीररित्या कमी केला. वस्त्रोद्योग आयुक्तालय नागपूर यांनी सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये या सूतगिरणीवर शासकीय बोजा चढवायचं पत्र दिलं होतं, परंतु तहसीलदार यांनी तो बोजा चढवायचा सोडून उलटा कमी करून शासनाची फसवणूक केली. त्यांनी बेकायदेशीर वसुलीसाठी काही खासगी एजंट नेमले होते, ते राजरोसपणे तालुक्यातून पैसे गोळा करत होते. याबाबत आमसभेत गदारोळ झाला होता, याचाही फटका त्यांना बसला. माढा तालुक्यात विविध रस्त्यांची मोठी कामं आहेत. रस्त्यासाठी लागणारे खडी मुरमाची रॉयल्टीची वसुली तहसीलदारांकडे केली नाही. सर्व रस्ते ठेकेदाराशी लागेबंध करून परस्पर कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवला. जिल्हाधिकारी कार्यालयानं याच तक्रारीची दखल घेऊन तेरा फेब्रुवारी रोजी रणवरे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस विभागीय आयुक्तांकडे केली. अखेर तहसीलदार रणवरे यांना निलंबित करण्यात आले.